मान्य खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचे असाल विचारायचे राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्राचे अध्यक्ष यांच्या भाती किंवा सगळ्यांचं नेतृत्व करणारे आमचे सरकारी मानशि नाईक से उपतिते सर्व कॉंग्रेस प्रो राष्ट्रदी कॉंग्रेस प्रो उवे नतीजा शिवसेन हा प्रो ऐं अन्य सगे करे सरकारी बंदि वग़ैरह आजो दा फेर आणि महाराष्ट्राचा एका अत्यंत कर्तृत्वान अशा नेतृत्वाचं स्मरण करण्याचा दिवस आहे एक मेला महाराष्ट्र राज्य स्वतंत्र झाले संयुक्त भारताचे चळवळ होती अनेक दिवस ही चळवळ चालली अनेक लोक संघर्षात होते तुरुंगामध्ये गेले आणि त्या कालखंडामध्ये सगळ्या महाराष्ट्र स्वतंत्र आणि एकत्र कसा करता येईल कर हो। हा विचार होता गुजरात आणि महाराष्ट्र या दोघांचं द्विभाषिक राज्य या ठिकाणी होतं आणि हे द्विभाषिक राज्य जाऊन मराठी भाषेचा सन्मान करण्याच्यासाठी मराठी भाषिकांचं राज्य व्हावं हा संघर्ष त्या काळामध्ये सुरू होता आम्ही लोक सगळे कॉलेजमध्ये होतं आणि या संघामध्ये राहून करण्यास सहभागी होतो अनेकांनी जन्मानच तयार करण्याच्यासाठी त्यांची फड असतात त्या काळात केली होती आणि त्या सगळ्यांची यादी जर करायची झाली सवन महाराष्ट्राचा माणूस जागं करण्याचं काम याच श्रीच्या मातीच्या वाटेलांच्या एका कर्तृत्वान शाहिराने हा समन महाराष्ट्र जागा करायला प्रचंड साहेब प्रकारची कामगिरी केली त्या काळावर शाहिराचं स्मरण हे तुम्हाला सगळ्यांना होतं हे राज्य कसं होईल त्याबद्दलची मागणी होती पण खऱ्या अर्थानं हे राज्य त्या त्यावेळेच्या काँग्रेसचे अध्यक्ष इंदिरा गांधी यांना मराठी माणसाचं मन समजून सांगण्याचं काम हे संतजींनी केलं आणि इंदिरा गांधींना घेऊन जवाहरलाल नेहरूंना हे महाराष्ट्र करण्याची आवश्यकता त्यांनी पतून दिली आणि त्यानंतर एक मे एकोणीसशे सात रोजी या राज्याची निर्मिती झाली आणि आजचा दिवस हा एक प्रकारचा ऐतिहासिक अशा प्रकारचा दिवस आहे आजच्या दिवसाचा महिला अण्णाभाऊ साठेंनी अनेक कार्यक्रमामधून सांगितलं होतं अनेक त्यांची गीतं अनेक त्यांची काव्य ही त्या काच्या फिरीच्या मुखातून त्यांना असतं दौंगजी शेत वाद हे दुकुत वगैरे वगैरे अनेक गाशी आहेत आणि ती सगळी ना गायली उलटी केली आणि लोकांच्या कानामध्ये घुसवली ती अण्णाभाऊ साथीनी ते अण्णाभाऊ या शेवटचा मी आणि त्यामुळं या सगळ्यांचं स्मरण करणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे आणि मी संयुक्त महाराष्ट्राच्यासाठी देवी खस्ता खाल्ल्या त्या सगळ्यांना मी अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी सुरू करतो आज कशाची अफण दौलं आज या, या देशामध्ये एक वेगळी परिस्थिती झाली या देशामध्ये देशाचा टाळणार कसा चालवायचा यासंबंधी सर्व प्रश्न निर्माण झाले हा देश स्वातंत्र्याच्या नंतर अनेक लोकांनी चालवला जवाहरलाल नेहरू होते लालबहादूर शास्त्री होते बुधाजीराव नंदा होते नंतरच्या काळामध्ये इंदिरा गांधी होत्या त्यांच्या नंतरच्या काळामध्ये राजीव गांधी होते अटल बिहारी वाजपेयी होते अनेकांची नावं घेतायची त्याच्यात नरसिंहराव यांची डॉक्टर हरुनमंत्री या सगळ्यांनी आदेश कसा चालवायचा या संबंधीचे आदर्श हे आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांच्यासमोर दिले होते समोर प्रश्न खूप आहेत प्रश्न असतात पण ते प्रश्न सोडवायचे कसे यासाठी दृष्टी राहते अधिकाच्या काळामध्ये गेले दहा वर्ष आपण हे बघतोय की हा सवन साधला चालवण्याचा अधिकार मोदींच्या हातामध्ये केलेला आहे मोदी यांचं एक वैचित्य आहे की खरी गोष्ट असो आता खुली नसतो प्रभावी फळांनी लोकांच्या समोर वाढायचे आणि आपलं सत्य या प्रकारचं एक वातावरण तयार करायचं साधी गोष्टी आत्ता जयंतरावांनी उल्लेख केला महाराष्ट्राचा नाही तर देशाचा माणूस आज महाराजांचा असतात त्या महाराष्ट्रावर भासण्याच्या उद्दिष्ट एक उदाहरण जयंतरावने या ठिकाणी दिलं कितीतरी गोष्टी सांगता येतील जसा उल्लेख त्यांनी या ठिकाणी केला की मोदी दोन हजार चौदाला सत्तेमध्ये आणि दोन हजार चौदाला सत्तेमध्ये येत असताना पहिली त्यांनी ही सांगितले लोकांना की आम्ही फेसरचे दर हे खाली आणणार आहोत त्यावेळेला फेसरचा दर एकात होता आज तो एकशे सहाच्या खुलं गेलेला आहे आणि आश्वासन काय दिलं होतं हे भाव आम्ही खाली करणार प्रत्येकाला घरामध्ये सहभाग करण्याच्यासाठी आमच्या भगिनीला गॅस सिलेंडर लागतो आणि त्या काळात मोदींनी सांगितलं दोन हजार चौदाला चारशे दहा रुपये सिलेंडरची जी किंमत आहे ती कि मी पन्नास टक्क्यांनी कमी करणार पण आज प्रत्येक समाजाने ती अकराशे साठ होमून बसलेली आणि मला आठवतं की त्यावेळेला दहा वर्षापूर्वी मोदी मुंबईला आले होते आणि एका जाहीर सभेमध्ये सिलेंडरचा विषय त्यांच्या आणि सांगितलं येथे तर पन्नास दिवसामध्ये आम्ही सत्ता आलो किंवा खाली आणणार पण माऊली तू मताला जातील त्यावेळेला गॅस सिलेंडरला पूजा कर त्याला नमस्कार कर आणि त्याची आठवण कामात ठेवून मनात ठेवून मतदार त्या ठिकाणी जावी तुझी खात्री आहे आमची खात्री आहे की तुम्ही एवढी महागाई करणाऱ्यांना एका वेगळ्या दिशेला वाचवायची आवश्यकता आहे हे लक्षात घेऊन तुम्ही तुमच्या मताचा अनुभव त्याची गाणी करा मोदी साहेबांनी आणखी विरोध सांगितली की या देशातल्या सर्व माणसावर कष्ट करायचा अधिकार आहे आमचा आग्रह हा होता की त्यांनी कायदा करावा आम्ही जबाबदारीने सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये लो आम्हा लोकांच्या हातामध्ये राज्य होतं मी स्वतः राज्याचा प्रमुख होतो त्या काळामध्ये एक महत्वाचा कायदा करण्याचा विचार होता विषय भागे या सांगली जिल्ह्याने एक कर्तृत्व विद्वान असे ग्रस्त आणि त्यांचं नेतृत्व महाराष्ट्राच्या विधिमंडळाला आलं होतं वागेसाहेबांच्या आयुष्यामध्ये त्यांनी एक मोठं काम केलं आणि ते मोठं काम म्हणजे रोजगार व्हावी रोजगार हल्लीमध्ये काम करण्याचा अधिकार कष्टकऱ्याला कर त्यांनी दिला पण नंतरच्या काळामध्ये आम्हा लोकांच्या हातामध्ये सत्ता असताना हा रोजगार झाली जेवण शब्द नाही नुसता साधा एक प्रशासकीय आदेश काढल्याने कायदा केला आणि कायद्याने हे रोजगार हवी जाण्याचा अधिकार कष्टकरी माणसाला या राज्यामध्ये अपील आणि त्याचं महत्वाचं कारण ही बेकादी कमी होती आजकालची चित्र दिसतं जगामध्ये एक संघटना आहे तिचं नाव इंटरनॅशनल लेबर ऑर्गरायज आय एल ओ ही जगामध्ये तरुणांच्यामध्ये बेरोजगारीचा अभ्यास करते कामगारांच्या हसना अभ्यास करते त्यांचा अधिकार आभार आहे की भारतामध्ये शंभर मुलं जी शाळा कॉलेजवर बाहेर पडतात नोकरीच्यासाठी शोध घेतात त्याच्या सत्याऐंशी मुलांना आज नोकरी मिळत नाही आणि मोदी सांगतात की दरवर्षी दोन कृती नोकऱ्या आम्ही तयार करणार कुठे गेल्या तर दोन कृती नोकऱ्या सत्याऐंशी टक्के मुलं आज नोकरी होणार असतील अस्वस्थ असतील तर या सरकारने दिलेलं आश्वासन कुठे गेलं हा प्रश्न विचारण्याचा अधिकार तुमचा माझा सगळ्यांचा आहे अनेक गोष्टी त्यांच्याबद्दलच्या सांगता येतील या सा। दहा वर्षामध्ये राज्य आणि त्यांची प्रतिष्ठा लोक निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधींची प्रतिष्ठा या गोष्टीसुद्धा तितक्यात महत्वाचे मोदी साहेब या सगळ्या गोष्टीचा आग्रह सांगत असत पण प्रत्यक्ष काय झालं अनेक ठिकाणचे अनेक उदाहरणं अने आहेत लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी त्यांची मेदत कशी होईल यासंबंधीचे अनेक निकाल वृद्धींच्या काळात झाले याची उदाहरणं देता येईल चांगली गोष्ट धारखण नावाचं राज्य त्या धारखण हे आदिवासींचं राज्य ती मुख्यमंत्री आदिवासी एक दिवशी अदिवासींच्या फक्तसाठी रानसी हे त्या धाडकरीच्या कॅफ्रिक स्थितीने राजधानी आहे त्या ठिकाणी एक मोठं संवेदन त्यांनी केलं आणि त्या संवेदनामध्ये आदिवासींच्या कुठे अत्याचार होतात संबंधीची चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये तिथल्या मुख्यमंत्र्यांनी भाग घेतला आणि आदिवासींचं दुखणं त्या संमेलनामध्ये मांडलं आणि ते मांडत असताना केंद्र सरकार याच्यात धमकूनही बघत नाही म्हणून त्यांच्या वतीनं टीकाची परिणाम काय झाला एखादा असता राज्य लोकांच्या सुखदुःखाशी संघाला तर त्या आदिवासी मुख्यमंत्र्यांचं वर्ण लक्षात घेऊन त्याचे प्रश्न सोडायला संबंध स्वरायची भूमिका घेतली असते पण मोदींनी केलं काय त्यांच्या प्रशासनाने केलं काय केंद्र सरकारवरून टीका करता कारण काहीतरी खाली आणि झारखंडच्या सा मुख्यमंत्र्यांना गेले सहा महिने तुरुंगात टाकलेली राज्याचा मुख्यमंत्री आज तुरुंगामध्ये देशाची राजधानी दिल्ली दिल्लीमध्ये गेले दोन तीन निवडणुकीमध्ये अरविंद केजरीवाल नावाचा तरुण हा त्या ठिकाणी लोकांनी निवडून दिला त्याच्या हातात दिल्लीची सत्ता दिली त्यांनी अनेक चांगल्या गोष्टी केल्या त्यांनी शिक्षणामध्ये सुधार केली त्यांनी आरोग्य खात्यात सुधारणा केल्या लोकांच्या रस्ते असोत पर्यावरणाचे प्रश्न असोत त्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी प्रचंड बदल केले आणि काम इतकं चांगलं केलं देशाच्या अनेक राज्याचे लोक हे दिल्लीचा विकास वाढायला येतात पण त्यामुळं भारताच्या बाहेरचे लोकसुद्धा या तरुणाने एका झाल्या दिल्लीचा चेहरा कसा बदलला हे पाहण्याच्यासाठी येतात तर या घरचं एक वैशिष्ट्य आहे योग्य असेल तिथं योग्य होण्याचं अयोग्य असेल त्या ठिकाणी अयोग्य होण्याचं आणि त्याने एका सौधामध्ये केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणावर हल्ला केला परिणाम काय झाला आज अरविंद केजरीवाल चुर्मध्ये आहेत आनंद आहे का तिथं त्या एजन्सीला सूचना दिली की त्यांना अटक करण्याची काय आवश्यकता होती याबद्दलची माहिती या आठवड्या सांभाळल्या माहिती नाही नक्की काय माहिती जाईल पण एक गोष्ट असं घेतली पाहिजे काम करणारा देशाच्या राजधानीचा मुख्यमंत्री एखादी जी भूमिका मान्यमाणे म्हणून बोलतो तर त्याला सुरू राहतात याचा सत्य अर्थ आहे की हळूहळू हा हुकूमशाहीच्या रस्त्यात जाऊ लागलं या रस्त्यावरण्याची भूमिका या देशातल्या लोकांचा मूलभूत अधिकार हा उद्ध्वस्त होणार आहे एका दृष्टीनं चिंता ही आहे की देशाची जी संविधान आहे घटना आहे ती घटना संकटातील असं चित्र दिसते आम्ही हे का म्हणतो मुली साहेब जाई ठिकाणी ठरतात की आमच्या विरोधक टीका करतात घटनेच्याबद्दलची पण तसं काय होणार नाही ठीक आहे तुम्ही एका दृष्टीने असं म्हणता पण मोदी साहेबांचे दुसरे खासदार त्यांचं नाव हेगले कर्नाटक हे राज्यात नेतात त्यांनी जाहीरपणाने मतदारांना मागणी केली की कि चारशे भेक्षा खासदार निवडून दे कारण हे चारशे खासदार मोदी साहेबांचे निवडून जर दिले तर या देशामध्ये मोदींना घटनेची दुरुस्ती करायची आहे ते सहज शक्य होईल ही मागणी त्यांच्या म्हणतात जोशी मचा खासदार त्यांच्या पक्षाचा राजस्थानमध्ये झाल्या तर डाही फारतात हा देश मोदींच्या हातामध्ये देऊन उत्तम मेन्शन चालवायचं असेल घटनेत दुरुस्ती करायची आवश्यकता दिसते ती जर करायची असेल तर मोदी साहेबांना जास्त खाते अधिकार त्या ठिकाणी द्या अशाच प्रकारचे खासदार उत्तर प्रदेशमध्ये राजू साहेबांचं नाव त्यांनी जाहीरपणानं मागणी केली लखनौला की या राज्यातल्या सगळ्या जनतेनं मोदी साहेबांना चारशे घट्या जागा द्यायला की जेणेकरून घटना घटनाबद्दलचं काम हे सैनपणानं सोपं आज एका बाजूला मोदी म्हणतात की या रस्त्याने आम्ही जाणार नाही आणि दुसऱ्या बाजूने त्यांचे पार्लमेंटमधले सहकारी सतत बोलत आहेत की हे करायचं आहे हे करायच्यासाठी मोदींना शक्ती द्या त्यांना अधिकार द्या हे सत्ताच आहे आज ते काही बोलत असे उद्या सत्ता हातात आली क्रम ज्या आला तर या देशाच्या संविधानावर परिवर्तन करण्याची इच्छा ते भूमी केल्याचं राहणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना तुम्हाला दिली या घटनेनं हा देश स्वतंत्र राहिला या देशाच्या आजूबाजूचे देश बघितले हो कधीतरी त्या देशामध्ये हुकुमशाही आली पाकिस्तानमध्ये हुकुमशाही होती पाकिस्तानमध्ये लष्करशाही होती श्रीलंकेमध्ये लष्करशाही होती नेपाळमध्ये लष् लष्करशाही होती बांगलादेशमध्ये मुझिबुर रहमानची हत्या झाल्याच्या नंतर तिथेही लष्करशाही होती तर भारताला कधी काही लक्षशाही किंवा हुकुमशाहीने वेगळा टाकला हे आपण फायदे होते आणि ती स्थिती हिंदुस्थानामध्ये करावी अशी मनोभावना ही जर भाजपच्या नेत्या जे असेल तर तुम्हाला मला जागं राहावं लागेल आणि त्यांना आवड घालावं लागेल आणि त्या अवय घालायचं असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये मताचा अधिकार वापरून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो काँग्रेस पक्ष असो शिवसेना असो उद्धवजींच्या नेतृत्वासाठी या सगळ्या संघटनेने वेळ जे राष्ट्रीय आढाडी केली त्या आढाडीचे जे वेळ झाले ते ठिकठिकाणी निवडून देणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे त्यासाठी या मतदारसंघामध्ये एका तरुण कार्यकर्त्याला संधी मिळाली सत्यजित शासनाच्यासारखा की जो काम हातामध्ये घेतल्याच्या नंतर बालकाना अभ्यासून त्या कामाची प्रामाणिकपणा राहून प्रश्नाची सोडवणूक करण्याची दृष्टी असे ना असा हा तरुण कार्यकर्ता आहे त्यांची खून मछाल आहे ती मछाल त्याच्यामध्ये सेमी व्हावी या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार असेल की तर त्यांची खून हाताची असेल पंजाची असेल राष्ट्रवादीचा उमेदवार असेल तर त्या ठिकाणी आमची सगळ्यांची आज हिफानी वाजवणारा माणूस ही त्यांची खून आहे या खुनात तिने तुमच्या हवतदार सांगाल जे काही खून याचे असेल त्या खुनाचा जो उमेदवार असेल त्याच्या बाजूनं वचन लावणं आणि त्यांना विजय करणं हे ऐतिहासिक काम तुम्हाला सगळ्यांना करायचं आहे ते तुम्ही कराल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आणखी सुद्धा जायचं असल्यामुळे अधिक वेळ न घेता आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय एकच गोष्ट सांगायचे की अलीकडे दोन राज्यात निवडणुका झाल्या एक कर्नाटक आणि दुसरं तेलंगणा जे मुद्दे आम्ही मानतोय त्या त्या राज्यामध्ये सुद्धा ते मुद्दे मांडले होते नुसते मान्य नाहीत आश्वासने दिली होती आणि त्या आश्वासनाचे निर्णय त्या राज्यांनी केले उदाहरण सांगतो कर्नाटकमध्ये बेरोजगार पलीला जो आहे त्याला तीन हजार रुपयाचा महिना भरता त्या सर्वांनी राबवायला सुरुवात केली आज मी कर्नाटकाचं चेक विचारलं माझी सकाळची सभा ही निफाली होती आणि त्या ठिकाणी महिलांना विचारलं फार मोठ्या संख्येनं महिला होत्या मला असे वाटते की एवढी उभंस्थिती कशी पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त महिला होत्या काही महिलांना विचारलं तुम्ही या सगळ्या या ठिकाणची उभारस्थिती कशी केली त्यांनी सांगितलं आणि संसार करतो सा आज कर्नाटक सरकारने सा कुटुंब महिलेला दर महिन्याला दोन हजार रुपयाचं अनुदान दिलं आणि महिलांच्यासाठी सवल राज्यात मोफत बसपास हा त्यांनी दिला आणि दोनशे एकवीस पर्यंत वीज हे मोफत दिली हे कर्नाटकात आज राबवलेलं आहे तेलंगणा त्याही ठिकाणी काँग्रेस पक्ष आणि मित्र हक्ष यांनी निवडणूक लढवली चार महिन्याच्या पूर्वी ते निकाल काय घेते शेतकऱ्यांना दरवर्षी प्रति एकर पंधरा हजार रुपये हा भत्ता द्यायचा निर्णय घेतला अठरा वर्ष ज्यांचं वय आहे त्या अठरा वर्षाच्या वेळी ज्या महिला आहेत त्या महिलांना महिन्याला दोन हजार पाचशे रुपये हा अनुदान द्यायचा निर्णय घेतला महिलांच्यासाठी बफत वर्ष आणि गॅस किल्ल्याची किंमत फक्त पाचशे रुपये हा निर्णय आज तेलंगणाने अंबवला आणि ज्येष्ठ नागरिक जे कोणी असतील त्याला महिन्याला चार हजार रुपये पेन्शन ही त्या ठिकाणी सुरू केली मी मुद्दाम सांगतो याच्यासाठी काँग्रेस असेल मित्र पक्ष असतील त्यांच्या हातात लोकांनी सत्ता दिल्याच्या नंतर निवड सत्तेच्या संबंधीची भूमिका आम्ही मांडत नाही त्याच्यामुळे जी आश्वासनं दिली त्याच्यात अंमलबजावणी करतो की ही दोन उदाहरणं गेल्या आठ दहा महिन्यात जिथे निवडणुका झाल्या तिथे त्याची नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी आणि जे या सगळ्या गोष्टी करतो असं म्हणून त्यांनी सांगितलं आणि केलं नाही त्या फव्या प्रगतीला खऱ्यासारखं वाजून ठेवा एवढीच विनंती करतो आणि वादे देऊन शब्द सोडतो धन्यवाद साहेब आपण आत्ताच्या परिस्थितीचा